नमस्कार मित्रांनो, GK Marathi Katta आपले स्वागत आहे. पोलिस भरती दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या तयारीसाठी आज आपण पाहणार आहोत परीक्षेत अत्यंत महत्त्वाचे आणि वारंवार विचारले जाणारे सामान्य ज्ञानाचे टॉप पंचवीस प्रश्न. तुमचा वेळ न घेता चला लगेच सुरुवात करूया. प्रश्न एक, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दोन पंडित नेहरू, तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार सरदार पटेल. योग्य उत्तर आहे तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न दोन, चले जाव आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? एक एकोणीसशे चाळीस, दोन एकोणीसशे बेचाळीस, तीन एकोणीसशे पंचेचाळीस, चार एकोणीसशे सत्तेचाळीस. योग्य उत्तर आहे दोन एकोणीसशे बेचाळीस. प्रश्न तीन, महाराष्ट्रात दख्खनचा पठार कोणत्या खडकांनी बनलेला आहे? एक ग्रॅनाइट, दोन बेसल्ट, तीन वालुकाश्म सँडस्टोन, चार चुनखडक लाइमस्टोन. योग्य उत्तर आहे दोन बेसल्ट. प्रश्न चार, लोकसभेत समाविष्ट असलेल्या सदस्यांची कमाल संख्या किती आहे? एक पाचशे बेचाळीस, दोन पाचशे पन्नास, तीन पाचशे बावन्न, चार पाचशे पंचेचाळीस. योग्य उत्तर आहे दोन पाचशे पन्नास. प्रश्न पाच, भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? एक राजनाथ सिंह, दोन एस जयशंकर, तीन अमित शहा, चार निर्मला सीतारामन. योग्य उत्तर आहे तीन अमित शहा. प्रश्न सहा, महाराष्ट्रातील पोलीस दलाचे मुख्यालय हेडक्वार्टर्स कोठे आहे? एक पुणे, दोन नागपूर, तीन मुंबई, चार नाशिक. योग्य उत्तर आहे तीन मुंबई. प्रश्न सात, राष्ट्रीय सभेच्या इंक पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? एक व्योमेशचंद्र बॅनर्जी, दोन ए ओ ह्यूम, तीन दादाभाई नौरोजी, चार बाळ गंगाधर टिळक. योग्य उत्तर आहे एक व्योमेशचंद्र बॅनर्जी. प्रश्न आठ, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? एक कृष्णा, दोन भीमा, तीन गोदावरी, चार तापी. योग्य उत्तर आहे तीन गोदावरी. प्रश्न नऊ, स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, हे उद्गार कोणाचे आहेत? एक महात्मा गांधी, दोन लोकमान्य टिळक, तीन गोपाळ कृष्ण गोखले, चार सावरकर. योग्य उत्तर आहे दोन लोकमान्य टिळक. प्रश्न दहा, भारतीय संविधानाचा कोणता भाग आत्मा आणि हृदय म्हणून ओळखला जातो? एक मूलभूत कर्तव्ये, दोन मार्गदर्शक तत्त्वे, तीन घटनात्मक उपचारांचा अधिकार कलम बत्तीस, चार प्रास्ताविका प्रियांबल. योग्य उत्तर आहे तीन घटनात्मक उपचारांचा अधिकार कलम बत्तीस. प्रश्न अकरा, भारतामध्ये चहाचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यात होते? एक केरळ, दोन कर्नाटक, तीन पश्चिम बंगाल, चार आसाम. योग्य उत्तर आहे चार आसाम. प्रश्न बारा, जीवाणू बॅक्टेरिया मुळे होणारा रोग कोणता? एक देवी स्मॉलपॉक्स, दोन क्षयरोग ट्युबरकुलोसिस, तीन पोलिओ, चार एड्स. योग्य उत्तर आहे दोन क्षयरोग ट्युबरकुलोसिस. प्रश्न तेरा. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दोन सरदार पटेल, तीन पंडित जवाहरलाल नेहरू, चार लाल बहादूर शास्त्री. योग्य उत्तर आहे तीन पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न चौदा. महाराष्ट्राचे सर्वोच्च पोलीस पद कोणते आहे? एक पोलीस आयुक्त, दोन पोलीस महासंचालक डी जी पी, तीन पोलीस अधीक्षक, चार पोलीस उपमहानिरीक्षक. योग्य उत्तर आहे दोन पोलीस महासंचालक डी जी पी. प्रश्न पंधरा. पाण्याचे रासायनिक सूत्र केमिकल फॉर्म्युला काय आहे? एक सी ओ दोन, दोन एन ए सी एल, तीन एच दोन ओ, चार ओ दोन. योग्य उत्तर आहे तीन एच दोन ओ. प्रश्न सोळा. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? एक वाघ, दोन शेकरू विशाल खार, तीन हत्ती, चार मोर. योग्य उत्तर आहे दोन शेकरू विशाल खार. प्रश्न सतरा. कोणत्या देशात युनायटेड नेशन्स उनूचे मुख्यालय आहे? एक लंडन, दोन पॅरिस, तीन न्यूयॉर्क, चार नवी दिल्ली. योग्य उत्तर आहे तीन न्यूयॉर्क. प्रश्न अठरा. सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? एक पृथ्वी, दोन मंगळ, तीन बुध, चार शुक्र. योग्य उत्तर आहे तीन बुध. प्रश्न एकोणीस. भारतामध्ये राष्ट्रीय मतदार दिवस नॅशनल वोटर्स डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो? एक एक शून्य जानेवारी, दोन दोन पाच जानेवारी, तीन दोन आठ फेब्रुवारी, चार पाच जून. योग्य उत्तर आहे दोन दोन पाच जानेवारी. प्रश्न वीस ते दोन हजार चोवीस मध्ये पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित केली जात आहे? एक चीन, दोन जपान, तीन अमेरिका, चार फ्रान्स. योग्य उत्तर आहे चार फ्रान्स. प्रश्न एकवीस. गेटवे ऑफ इंडिया हे स्मारक कोठे आहे? एक पुणे, दोन मुंबई, तीन औरंगाबाद, चार नागपूर. योग्य उत्तर आहे दोन मुंबई. प्रश्न बावीस. भारताचे राष्ट्रगीत नॅशनल अँथम कोणी लिहिले? एक बंकिमचंद्र चटर्जी, दोन रवींद्रनाथ टागोर, तीन महात्मा गांधी, चार सरोजिनी नायडू. योग्य उत्तर आहे दोन रवींद्रनाथ टागोर. प्रश्न तेवीस. कोणती पंचवार्षिक योजना महालनोबिस मॉडेल म्हणून ओळखली जाते? एक पहिली, दोन दुसरी, तीन तिसरी, चार चौथी. योग्य उत्तर आहे दोन दुसरी. प्रश्न चोवीस. महाराष्ट्रातील सर्वात मोठे शेतकरी बाजार मार्केट कोठे आहे? एक पुणे, दोन नाशिक, तीन एपीएमसी नवी मुंबई, चार नागपूर. योग्य उत्तर आहे तीन एपीएमसी नवी मुंबई. प्रश्न पंचवीस. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? एक एक सहा सहा चार, दोन एक सहा सात चार, तीन एक सहा आठ शून्य, चार एक सहा पाच सहा. योग्य उत्तर आहे दोन एक सहा सात चार. तर मित्रांनो, हे होते पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. तुमचा अभ्यास असाच चालू ठेवा. GK Marathi Kattaवर पुन्हा भेटूया. धन्यवाद आणि जय हिंद.